Harshvardhan Sapkale यांनी हे स्पष्ट केलेलं आहे आणि त्यामुळे आता Congress मध्ये नेमका सावळा गोंधळ काय सुरू आहे असा सवाल उपस्थित झालाय. नाशिकमध्ये मनसेसोबत एकत्रितपणे पत्रकार परिषद तिथल्या स्थानिक नेत्यांकडून घेण्यात आली होती. मात्र या परिषदेबाबत आपल्याशी कोणतीही कल्पना नव्हती आणि या युतीबाबत कोणतीही चर्चा झालेली नाही असं सपकाळ यांनी म्हटलंय.
नीतियों की वजह से Congress कहीं पे कमजोर हो रही है.
उनके बयान की मुझे पूरी जानकारी नहीं, पूरा बयान सुन के मैं उत्तर आया.
की Nashik निवडणूक जी आहे ती Congress आणि मनसे सोबत लढणार आहे, काय त्याच्यावर काय?
या संदर्भामध्ये कुठलीही चर्चा नाही. त्या सदरू बैठकीला Congress चा प्रतिनिधी कोणी गेला असं जे म्हटलं जातं ते साफ चूक आहे. कोणताही प्रतिनिधी पक्षाने हा पाठवलेला नाही. गेलेली व्यक्ती ही व्यक्तिगत कॅपॅसिटीत गेली का अजून कोणत्या याच्यानुसार गेली याची मला कल्पना नाही. मात्र त्या ठिकाणी पक्षाचा जो काही प्रतिनिधी गेलेला आहे त्यांना आम्ही नोटीस दिल-, दिलेली असून त्या संदर्भात त्यांचा खुलासा मागितलेला आहे. सदरू बैठकीचा आणि Congress चा कोणताही संबंध नाही.
मनसे अगर हाथ बढ़ाती है आपकी ओर दोस्ती का, तो आप क्या करेंगे?
अ, ये राष्ट्रीय स्तर पर INDIA Alliance जो है राष्ट्रीय स्तर पर है, कन्याकुमारी से लेके तो, अ, सीधा जम्मू कश्मीर तक और गुजरात से लेके तो आसाम, मिजोरम, नागालैंड तक INDIA Alliance के सहयोगी दल हैं. ये बैठ के इसके बारे में फैसला करेंगे.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणता सर की म्हणजे वडेट्टीवार Nana पटोलेकडे पाहत नाही, Nana Patole Sunil केदारकडे पाहत नाही आणि सगळं आपल्याकडे पाहत नाही आणि आपण चौघ जण मिळून Rahul Gandhi कडे पाहत नाही. हा नेमका खेळ काय आहे शब्दांचा?
त्यांना आता त्याच्याजवळ दुसरं काही नाही. Parth Pawar सारखे जे झालेले प्रकरण आहे, त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या विभागात दोन मोठे भ्रष्टाचार झालेले आहेत, एक जैन बोर्डिंगचा आणि दुसरा पार्थ पवारांचा. या घोटाळ्याकडे तुम्ही पहा, आम्ही आमचं काय ते आमचं बघून घेऊ, असा कुठलाही वाद नाही, काही नाही. मात्र त्यांना आता कुठेतरी स्वतःला जवळ बोलण्यासारखं काही नाही किंवा अनेक प्रकरणं पुढे येत असताना दुसऱ्याचा उपहास आणि बुद्धिभेद केल्याशिवाय त्यांच्याजवळ गत्यंतर नाही. त्या-, त्यांचं एक